नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये पुन्हा एका नवीन बातमीसह आपलं सर्वांचं स्वागत. कोथरूड गावठाण परिसरामध्ये मतदान जनजागृती व मतदान प्रतिज्ञा अभियान असा एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. सदर अभियानामध्ये भारतीय संसदीय लोकशाही प्रणाली सक्षम व अधिक विकसित करण्यासाठी प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क न डावलता मतदान शंभर टक्के करणे आवश्यक आहे. भारतीय संविधानाने प्रत्येक स्त्री पुरुषांना अमूल्य असा मतदानाचा अधिकार व हक्क दिला आहे. तो हक्क अबाधित ठेवून आपल्या पसंतीचा उमेदवारांना निवडून देऊन निकोप लोकशाहीच्या वाढीसाठी जनतेने आपले कर्तव्य पार पाडण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच आम्ही भारतीय नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करीतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपातीपणे व शांततापूर्ण वातावरणामध्ये निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्या प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, अशा प्रकारची नागरिकांना शपथ देण्यात आली. सदर अभियानात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग होऊन आम्ही लोकशाही प्रणाली सक्षम करण्यासाठी मतदान प्रक्रियेत प्रत्येक नागरिकांना प्रवृत्त करण्याची हमी उपस्थित मतदार राजांनी दिली. जनजागृती करत असताना उठ मतदारा जागा हो, सक्षम लोकशाहीचा धागा हो अशा प्रकारच्या घोषणाही देण्यात आल्या.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपातीपणे व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता कोण किंवा कोणत्याही पर प्रलोभनास बळी न पडता आम्ही सर्वजण मतदान करू. जय हिंद, भारत माता की.